नमस्कार, एस पी न्यूज चाकूरमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एक धडक बातमीमध्ये स्वागत. हो, या लातूर जिल्ह्यामध्ये नेमकं चाललंय तरी काय? तब्बल चौदा दिवसापासून बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे, तरीही या लातूर जिल्ह्याच्या एस डी एम ला आतापर्यंत जाग आल्या नसल्या प्रकरणात आपण हे एस पी न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांना दाखवणार आहोत. तब्बल चौदा दिवस झाले मौजे कोळगाव येथील तळ्यामधील अवैध मुरुम उत्खनन केल्याप्रकरणी तलाठी व मंडळाधिकारी यांना चिरीमिरी घेऊन हे लातूर जिल्ह्याचे एस डी एम पाठीशी घालत आहेत. आणि आता आपल्यासोबत उपोषणकर्ते बाळासाहेब जाधव आहेत. नेमकं त्याच्या काय प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. बाळासाहेब, एस पी न्यूज चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. जवळपास तब्बल चौदा दिवस झाले आज तुम्ही बेमुदत धरणे आंदोलन करत आहेत आणि हे प्रशासकीय लातूर जिल्ह्याचं हेळसांड करणारं प्रशासकीय कुठल्याही प्रकारची तुमच्या या उपोषणाची दखल घेत नाही. नेमकं काय तुमची प्रतिक्रिया?
रेणापूर तालुक्यातील कोळगाव या गावातील तळ्यामधून हजारो ब्रास अवैधरित्या मुरुम उपसून विक्री करण्यात आलेला आहे आणि या उत्खनन करणाऱ्यावर फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांच्याकडून रॉयल्टी वसूल करण्यात यावी ही मागणी वेळोवेळी आम्ही उपविभागीय अधिकारी कार्यालय रेणापूर यांना केली. आणि रेणापूर तालुक्यातील कोळगाव येथील तळ्यामधून हजारो ब्रास मुरुम अवैधरित्या उत्खनन करणाऱ्यावर फौजदारी गुन्हे दाखल करून रॉयल्टी वसूल करण्यात यावी व या सर्व प्रकरणाला सहकार्य करणाऱ्या ठेकोरी करून मंडळाधिकारी सानिया सौदागर व तलाठी दिलीप देवकते यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी ही मागणी घेऊन आम्ही तेरा ऑगस्ट पासून उपविभागीय अधिकारी कार्यालय रेणापूर समोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. परंतु या चौदा दिवसामध्ये उपविभागीय अधिकारी व संबंधित तहसीलदार रेणापूर यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. त्यामुळे या दोघांचाही या संबंधित अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न होताना दिसून आहे. त्याविरोधात आम्ही पुढील महिन्यामध्ये विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे हे संभाजी आरमारचं बेमुदत धरणे आंदोलन सुरू करणार आहोत. त्यासंबंधी त्यांना पत्रव्यवहारही केलेला आहे आणि या सर्व भ्रष्ट कारभाराविरोधात आवाज उठवण्याचं काम संभाजी आरमार शेवटपर्यंत करत राहील आणि या भ्रष्ट मंडळ अधिकारी सानिया सौदागर व तलाठी दिलीप देवकते यांच्यावर निलंबनाची कारवाई होईपर्यंत हा लढा सुरूच ठेवेल.
तुम्हाला वाटते या चिरीमिरीचे प्रशासकीय अधिकारी घेऊन कुठे तर या व उपोषणाला व, व वेगळे वळण देत आहेत?
संबंधित मंडळ अधिकारी सानिया सौदागर व तलाठी दिलीप देवकते यांनी या अवैध हजारो ब्रास उत्खनन करणाऱ्याकडून हप्ते घेऊन यांना सहकार्य केलेलं आहे आणि शासनाचा लाखो रुपयाचा मुरुम महसूल बुडविण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं या संबंधित अधिकाऱ्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी आणि यांना सहकार्य तहसीलदार व उपविभागीय अधिकारी हे करत आहेत. त्यामुळं विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे पुढील महिन्यामध्ये बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात येणार आहे.
नक्कीच पुढल्या महिन्यामध्ये बेमुदत धरणे आंदोलन छत्रपती संभाजीनगर येथे करण्याचं प्रतिपादन बाळासाहेब जाधव यांनी केलेलं आहे. एस पी न्यूजसाठी मी मुख्य संपादक सुनील सह कॅमेरामन पवन सह लातूर.